आता मी याचा चौरस करणार आहे. चौरस करायसाठी मी काय करणार बघा, ह्या ज्या कडा आहेत एकमेकांना काय करणार, जुळवणार आणि अशी सरळ अशी रेष मारून घेणार. आता हा एक्स्ट्रा कागद झालाय, हा एक्स्ट्रा कागद आहे, तो मी काय करणार, जादा कागद झालाय असं घडी मारणार आणि तो कट करणार. आपल्याला हा भाग नको आहे, कारण आपल्याला चौरस कागद पाहिजे. हा आयताकृती होता. आता झाला का बघा चौरस कागद, झाला चौरस कागद. आता परत होती तशी इथनं मी घडी घातल्या तिथनं अशी पुन्हा घडी घालायची आणि दुसरी घडी अशी घालायची. ह्या कडा जुळवायच्या अशा, आणि हे असं करायचं म्हणजे काय होतंय, असा त्रिकोण तयार झाला बघा, झाला त्रिकोण तयार. आता मी काय करणार बघा, कात्री घेणार. हा जो कोपरा आहे कोपरा, तो काय करणार मी कापणार, खरं पूर्ण कापणार नाही. आता परत उलटी बाजू करणार, ह्या बाजून कापणार पण पूर्ण कापणार नाही. परत इकडनं करणार, त्या बाजून पण कापणार पण पूर्ण कापणार नाही. असं बघा एक दोन तीन वेळा कापला. तर शेवटचं थोडासाच कागद राहिलाय ना, आपण शेवटचं करूया. पूर्ण कापायचं नाही, इकडच्या बाजून पण कापायचं पण पूर्ण कापायचं नाही. आता मी काय करणार बघ, इकडं बघायचं रे म्हणजे कळतंय. ही जी घडी आहे मगाशी आपण घातलेली ती तशीच काय करायची नंदू, नंदू उघडायची आहे घडी. हा आता हे उघडलं बघा, मी उघडला. आता ह्या उघडलेल्या कागदामध्ये मी काय करणार, हे आपलं जे जांभूळ आहे छोटंसं, हे जांभूळ मी याच्यात ठेवणार आणि ह्या ज्या उघड्या कडा आहे उघडणार. बघा शिंकाळ तयार झाले का, सोपं आहे. हा हे शिंकाळ काय करायचं आपण बघा, पूर्वी लोकांच्या घरात फ्रीज नव्हता, ठीक आहे ना, मग तेव्हा लोक काय करायचे, दूध असं शिंकाळ दोरीचं बनवायचे आणि घराच्या आड्याला लावायचे आणि त्याच्यामध्ये आपले इथं मी जिथं जांभूळ ठेवलाय तिथं दुधाचं भांड, भाकरीची बुट्टी ठेवायची. का मांजरानं खाऊ नये, मांजराला गावाला काय बघा हे आड्याला असं लावलं तर नाही, मुंग्या लागतील काय मग त्याला नाही. आणि बारक्या मुलांना पण चोरून खायला काही सापडेल काय? दही लोणी बघा, पूर्वीचा कृष्ण जो होता तो शिंकाळ्या चढून दही लोणी चोरून खायचा, ठीक आहे ना. तो शिंकाळ तुम्ही बघितलंय बघा, ते हे शिंकाळ आपण कागदापासून तयार केलं. आता उद्या तुम्ही आता ना घरातनं करून आणायचं. बर, आता हे जे शिंकाळ तयार केले हाच कागद आणि मागाशी आपण एक तयार केलेलं शिंकाळ, ही दोन कागद आहे ते एकमेकाला आपण जोडायचे.
तळ तळ आहे बघा तो शिंकाळ, जिथं आपण बोर ठेवलेला का नाही, अं, जांभूळ ठेवलेला, तिथला आपण काय करायचं, एकमेकांना हा भाग चिकटवायचा. धर बाळा तिकडं. चिकटवल्यानंतर बघा, दोन्ही पकडते. चिकटवल्यानंतर छान अशी काय तयार होते? माळ तयार होते. असं एकमेकांना तुम्ही छान जोडला, गणपतीला डेकोरेशनची माळ तयार होते. आणि हे रंगीत कागदचं केला तर अजून छान दिसते, है की नाही? हे आता आपण वर्गात जो उपलब्ध कागद होता त्याचं बनवलंय, पण तुम्ही काय करायचं, कलर कागदचा करायचं.